Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवीन ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. शेतकी विभागात मुख्य शेती अधिकारी आणि विविध अधिकाऱ्यांच्या जागा असणार आहे. आपण पूर्ण ऑफिशियल नोटिफिकेशन बघूया आणि ह्या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये पूर्ण माहिती घेण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही न्यूजपेपरमध्ये आलेली ॲडव्हर्टिजमेंट आहे. पुढारी न्यूजपेपर, लोकमंगल शुगर्स, लोकमंगल हाऊस, मुरारजी पेठ, जुना पुणा नाका, सोलापूर 413001. बघा, आमचे लोकमंगल शुगर्सच्या तीनही साखर कारखाने व विद्युत प्रकल्पामध्ये खालील रिक्त पदे भरवायची आहेत. पदावर काम केलेल्या उमेदवारांनीच आपले अर्ज वरील पत्त्यावर पोस्टाने अथवा ईमेलद्वारे जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत म्हणजेच 20/4/2025 पर्यंत पाठवावीत. शेतकी विभाग बघा, मुख्य शेती अधिकारी, MSc किंवा BSc agri, यंत्रणा असल्यास प्राधान्य, 5 ते 7 वर्षाचा अनुभव असायला हवा. ऊस पुरवठा अधिकारी, MSc BSc agri, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. ऊस विकास अधिकारी, MSc किंवा BSc agri, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. इंजिनिअरिंग विभाग, सिनिअर इंजिनिअर mechanical, BE BTech boiler proficiency, 5 ते 7 वर्षे. असिस्टंट इंजिनिअर मेकॅनिक, BE किंवा BTech boiler proficiency, 3 ते 5 वर्षे अनुभव. उत्पादन विभाग, मॅन्युफॅक्चरिंग केमिस्ट, MSc किंवा BSc chemistry, VSI Sugartech, 5 ते 7 वर्षे एक्सपिरियन्स. लॅब इन्चार्ज, MSc किंवा BSc chemistry, VSI Sugartech, 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स. लॅब केमिस्ट, MSc किंवा BSc chemistry, 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स. बघा, को जनरेशन विभाग, को जन मॅनेजर, BE किंवा BTech broiler proficiency, 7 ते 8 वर्षाचा अनुभव. सिनिअर इंजिनिअर मेकॅनिक, BE किंवा BTech broiler proficiency, 5 ते 7 वर्षाचा अनुभव. असिस्टंट इंजिनिअर मेकॅनिक, BE किंवा BTech broiler proficiency, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. डी.सी.एस. ऑपरेटर, BE किंवा BTech, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल, BE किंवा BTech electrical, 5 ते 7 वर्षाचा अनुभव. असिस्टंट इंजिनिअर इलेक्ट्रिकल, BE किंवा BTech electrical, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. मॅनेजर इन्स्ट्रुमेंट, BE किंवा BTech electronics, 5 ते 7 वर्षाचा अनुभव. इंजिनिअरिंग इन्स्ट्रुमेंट, BE किंवा BTech electronics, 5 ते 7 वर्षाचा अनुभव. असिस्टंट इंजिनिअर इन्स्ट्रुमेंट, BE किंवा BTech electronics, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. ब्लू डब्ल्यू.टी.पी. इन्चार्ज, MSc BSc chemistry, 5 ते 7 वर्षाचा अनुभव. डब्ल्यू.टी.पी. केमिस्ट, MSc BSc chemistry, 3 ते 5 वर्षाचा अनुभव. तर अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. अर्ज तुम्हाला पाठवायचे पोस्टाने, हार्ड कॉपी किंवा ईमेलद्वारे. ठीक आहे. हा ईमेल दिला hr@lokmangal.com. इथे तुम्हाला पाठवायचे आहे तुमचे अर्ज. एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे, एक्सपिरियन्स दिलेला आहे आणि वरतीसुद्धा तुम्हाला सगळा ॲड्रेस दिलेला आहे. त्या ॲड्रेसवर तुम्हाला पोस्टाने ह्या पाठवायचा आहे 20 तारखेच्या आधी. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओचं करतोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.